आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ न देता ती बाहेरच्या बाहेर घालवण्याचं काम करते ती आपली चप्पल. अतिशय महत्त्वाची अशी चप्पल आपल्या आयुष्यात काम करत असते. मग या चपला ठेवायच्या कशा? तर आपल्या दरवाजात, प्रवेशद्वारामध्ये कधीही चपला काढून ठेवू नये, कधीही चपलांचा ढीग करून चपला ठेवू नये, चप्पल उलटी तर ठेवूच नये. ज्यांचा दरवाजा जर ईशान्येला असेल तर त्यांना ही काळजी फार मोठी घ्यावी लागते, कारण ईशान्येला हे ईशतत्व असतं आणि तिथे चप्पल तुम्ही अजिबात ठेवू शकत नाही. त्यामुळे यावेळी दक्षिण दिशा किंवा पश्चिम दिशा तुम्हाला मिळेल अशा ठिकाणी तुम्ही चप्पलचा रॅक लावून त्या ठिकाणी तुम्ही चप्पल काढावी, कारण ईशान्य दिशेचा दरवाजा असलेल्याने कधीही दरवाजात चप्पल काढायची नाही. आपली चप्पल जर देवळात गेल्यानंतर हरवली तर अजिबात वाईट वाटून घ्यायची नाही. कधी कधी काय होतं, आपल्यासारखी सेम टू सेम चप्पलसुद्धा बाजूला असते आणि अनाहूतपणे किंवा मुद्दामहून सुद्धा काही लोक नवीन चप्पल घालून जातात, त्यांची जुनी चप्पल तिथे ठेवलेली असते. म्हणून आपण कधी कधी जाऊ दे, माझी गेली तर ही तरी सापडली आहे, आता घेऊन जाऊ असं म्हणून आपण ती चप्पल घालतो, कारण त्याची जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याबरोबर चालत चप्पलबरोबर येत असते. ही चप्पल लक्ष्मीचं एक प्रकारचं प्रतीकच असतं, म्हणून ती अलक्ष्मी आपल्या घरात येऊन देत नाही. पण आपण काय करतो, चपला घालून घरात येतो, बूट घालून घरात येतो आणि अलक्ष्मीला अनाहूतपणे आपण घरात येत असतो. तर सावध राहा. शाळेतून येणाऱ्या मुलांना सुद्धा सांगा की बूट बाहेर काढा आणि मग घरात या.